कॅबिनेटमध्ये आपापसात त्यांच्या खून आणि मारामाऱ्या होण्याच्याच फक्त बाकी आहे, तर मंत्र्यांमध्ये हाणामारी होण्याची बाकी आहे. संजय राऊत. राज्यातील महायुतीला मोठे बहुमत मिळाल्यानंतर मंत्रिपदाच्या शपथविधीला विलंब झाला होता. त्यानंतर खातेवाटप बारगळलं होतं. आता पालकमंत्रीपद जाहीर केल्यानंतर आपापसात धुसफूस सुरू झाली. एका मंत्र्याने रायगड जिल्ह्यात रास्ता रोको केलाय आणि धमक्या दिल्या आहेत. हे राज्यात काय चाललं आहे असा प्रश्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रवक्ते खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केला आहे. तुम्हाला मिळालेलं बहुमत खरे नाही, बहुमताचा तुम्ही अनादर करत आहात असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. कॅबिनेटमध्ये आपापसात त्यांच्या खून आणि मारामाऱ्या होण्याच्याच फक्त बाकी आहेत, मंत्र्यांमध्ये हाणामारी होण्याचे बाकी आहे अशी टीका त्यांनी केली आहे. आमच्या ठाण्याचे उपमुख्यमंत्री राग आला की गावी जाऊन बसतात, हा महाराष्ट्र तुमच्या रागलोप रुसवे फुगव्यांप्रमाणे चालणार आहे का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे आणि मिळालेल्या सत्तेचा वापर राज्याच्या हितासाठी करा असे आवाहन त्यांनी केले. मात्र विजयाच्या धक्क्यातून सरकार अद्याप सावरलेलं नाही. एवढा मोठा विजय पचवता येत नाही. दरे हे एकनाथ शिंदेंचे दावोस आहे, तिथे बसून ते पक्षात, राज्यात, कुटुंबात गुंतवणूक आणतात असा टोला राऊतांनी लगावलेला आहे. आणि eknathshinde अस्वस्थ आत्मा आहेत. शिंदेंनी यावेळी महाकुंभ मेळाव्यात नागासाधूंसोबत जाऊन बसायला हवे होते. नागासाधू अस्वस्थ असतात, त्याप्रमाणे महाराष्ट्रातील अस्वस्थ आत्म्यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी प्रयागराज येथे बनवलेल्या तंबूत राहावे असा सल्ला राऊत आणि शिंदे यांना दिलेला आहे.
आधी शपथविधी होत नव्हता मंत्रिमंडळाचा, आधी मुख्यमंत्रीपदी कोण हे ठरत नव्हतं. मग एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्र्यांच्या शपथविधीनंतर बराच काळानं मंत्रिमंडळ स्थापन झालं. मंत्रिमंडळ एकदा कसंबसं शपथ घेतल्यावरती खातेवाटपाला विलंब झाला. आता खातेवाटप होऊन एक कालखंड लोटला तर जिल्ह्याचे पालकमंत्री ठरत नाहीत. पालकमंत्री घोषित केले मुख्यमंत्र्यांनी परदेशात जाण्याआधी, तर त्याच्यामध्ये आपापसात धुसफूस सुरू आहे, आगी लागलेल्या आहेत आपापसात. म्हणजे एका मंत्र्याने तर रायगड जिल्ह्यामध्ये रस्ता रोको केला, रस्ता रोको केल्या, धमक्या दिल्या. म्हणजे इतकं प्रचंड बहुमत जे तुम्हाला मिळालेलं आहे, म्हणजे तुम्ही मिळवलं आहे, हे बहुमत खरं बहुमत नाही असं आम्ही जे म्हणतोय, आणि त्या बहुमताचा तुम्ही अनादर करताय.
स्वतः भारतीय जनता पक्षाकडे पुरेसं बहुमत आहे. त्यांच्या इतर दोन मित्रपक्षांची ताकद चांगली आहे. 220-25च्या वर यांच्याकडे बहुमत असताना हे मंत्रिपद, पालकमंत्रीपद देतात आणि स्थगिती देतात. नक्की आपापसात त्यांच्या खून आणि मारामाऱ्याच व्हायच्या बाकी आहेत कॅबिनेटमध्ये. म्हणजे उद्या जर बातमी आली की अमुक अमुक गटाच्या उपमुख्यमंत्र्यांना किंवा मंत्र्यांना दुसऱ्या गटाच्या मंत्र्यावरती हात उचलला, आता एवढंच महाराष्ट्राच्या नशिबी पाहणं आता बाकी उरलेलं आहे. इतक्या भयंकर पद्धतीनं या राज्याचं मंत्रिमंडळ आणि सरकार चाललेलं आहे. आमचे एक डेप्युटी सीएम आहेत ठाण्याचे, ते त्यांना राग येतो आणि ते गावाला जाऊन बसतात. पहाटे जातात, दिवसा जातात, दुपारी जातात, ते त्यांच्या गावात जाऊन बसतात. सरकार कोणी चालवायचं मग? हा महाराष्ट्र तुमच्या राग, लोभ, रुसवे, फुगवे यानुसार चालणार आहे का? लोकांचे प्रश्न आहेत तिकडे, या राज्याच्या समस्या आहेत. तुमचे राग लोभ तुम्ही तुमच्या वाशी ठेवा, पण तुमच्या हातामध्ये आज सत्ता आहे. या सत्तेचा नीट तुम्ही राज्याच्या हितासाठी वापर करा. पण रोज तुमचे राग, लोभ, रुसवे, मारामाऱ्या, अडवणूक, स्थगिती हे केव्हा तरी बंद व्हायला पाहिजे. हे यासाठी होत आहे कारण विजयाच्या धक्क्यातून हे सरकार अद्याप सावरलेलं नाही आहे. एवढा मोठा विजय जो मिळाला आहे त्यांना तो पचवता येत नाही किंवा विजय कसा मिळाला या भ्रमात आणि या धक्क्यात सगळे आहेत आणि अद्याप हे लोक सावरलेले नाही आहेत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.